ईद ए मिलाद व गणेश विसर्जन मिरवणुकीवर नजर ठेवण्यासाठी पोलिसांचा अत्याधुनिक ड्रोन वापर नंदुरबार जिल्ह्यात ईद ए मिलाद आणि गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीवर करडी नजर ठेवण्यासाठी पोलिसांनी प्रथमच अत्याधुनिक क्यू सिक्स जम्बो ड्रोनचा वापर केला इंटेलिजन्ससाठी वापरला जाणारा हा ड्रोन मिरवणुकीदरम्यान सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांसाठी मोठा आधार ठरला पाच किलोपेक्षा कमी वजनाचा हा ड्रोन सात ते दहा किलोमीटरपर्यंतची रेंज कव्हर करू शकतो याची किंमत जवळपास साठ लाख रुपये असल्याचे समजते एका तासाची बॅटरी क्षमता उच्च दर्जाचा कॅमेरा व स्पष्ट नाईट व्हिजन ही या ड्रोनची वैशिष्ट्ये असून गर्दीवर लक्ष ठेवण्यासाठी तो अतिशय प्रभावी ठरला विशेष म्हणजे विक्रीसाठी दाखवण्यात आलेला हा ड्रोन पोलिसांनी दोन्ही मिरवणुकांमध्ये प्रात्यक्षिक स्वरूपात वापरला याच्या खरेदीचा प्रस्ताव जिल्हा पोलीस दलाने शासनाकडे पाठवला असल्याची माहिती मिळते सलाउद्दीन लोहार नंदुरबार न्यूज नमस्कार मी श्रवणंत एस पोलीस अधीक्षक नंदुरबार या वर्षी गणेश उत्सव त्याचबरोबर ईद नबी ची जे मिरवणूक होते त्यांना टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून मॉनिटर मा, करण्याकरिता नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे आ, एक हायटेक ड्रोनचा वापर करण्यात आला त्या कंपनीने या आपल्या जिल्ह्याचे घटकाला संपर्क केला होता त्या अनुषंगाने त्याची जी कॅपेबिलिटी आहे ते लाईव्ह बघण्याकरिता आपण त्याच्या लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन दोन्ही दिवशी म्हणजे श्री गणेश उत्सव अनंत चतुर्दशीची मिरवणूक त्याचबरोबर ईदे मिलादुनबीची जुलूस या दोन्ही दिवशी आपण त्या ड्रोनला आपण वापरले अतिशय हायटेक हा असा ड्रोन होता ज्याची कॅपेबिलिटी आणि रेंज दहा किलोमीटर आहे आणि ज्याच्या फ्लाईंग टाईम मोठ्या प्रमाणात जे नॉर्मल ड्रोन्स असतात त्याच्यापेक्षा जास्त आहे आणि जे, जे क्वालिटी ऑफ पिक्चर आहे ते सुद्धा खूप चांगली आहे तर त्या कंपनीचे जे काही ड्रोन आहे ते आता नंदुरबार जिल्हा गटकाकरिता खरेदी करण्याकरिता आमचा प्रस्ताव गेलेला आहे आणि या दोन्ही दिवशी जे ड्रोनचा वापर झाला त्यामुळे मोठ्या प्रमाणात व वसुस्था राबवण्याकरिता त्याचबरोबर क्राऊड कंट्रोल व सर्व प्रकारची गोष्टींवर लक्ष देण्याकरिता अतिशय त्याचा फायदा झालेला होता अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा